नमस्कार, संध्यास रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली recipe आहे फक्त अर्धी वाटी तूप वापरून हलवाई स्टाईल mugdalhlwa. चला तर मग फ्रेंड्स, recipe ला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम mugdalhlwa बनवण्यासाठी इथे मी घेतली आहे एक वाटी पिवळी मुगाची डाळ. ही डाळ मी निवडून घेतली आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतके आहे. वरण बनवण्यासाठी आपण जी मुगाची डाळ वापरतो तीच डाळ इथे हलवा बनवण्यासाठी घेतलेली आहे. आता ही डाळ मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेत आहे, कारण जेव्हा आपण मार्केटमधून डाळ विकत आणतो तेव्हा ती बराच वेळा हातळली गेलेली असते, तसेच त्याला पावडर लावलेली असते. तर ही डाळ स्वच्छ होण्यासाठी इथे मी 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतली आहे. धुवून घेतल्यानंतर सर्व डाळ एका चाळणीवरती काढून मी निथळण्यास ठेवून दिली आहे. डाळ इथे आपली निथळत आहे तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. मुगाच्या डाळीचा हलवा बनवण्यासाठी ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीचे प्रमाण घेऊन इथे मी 2 वाटी गरम दूध घेतले आहे. तसेच सेम त्याच वाटीने 1 वाटी घरगुती साजूक तूप घेतले आहे. आता आपण पुढील कृती करूयात. सर्वात प्रथम आपण मुगाची डाळ जी आहे ती इथे भाजून घेणार आहोत. त्यासाठी कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये ॲड केले आहे 1 वाटी तुपामधील 2 चमचे तूप. तूप गरम झाले की यामध्ये ॲड करत आहे निथळत ठेवलेली सर्व मुगाची डाळ. मुगाची डाळ या तुपामध्ये ॲड केल्यानंतर आता ही डाळ हलकीशी लालसर होईपर्यंत इथे मी 3 ते 4 मिनिटे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती एकसारखी सतत याला मिक्स करत भाजून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये डाळ जी आहे ती एकदम छान अशी आपली लालसर रंगावरती भाजली गेली आहे. डाळ भाजल्यानंतर याचा खळखळ असा आवाज येतो व याचा हलकासा असा इथे लालसर कलर बदलला गेला आहे. डाळ इथे आपली जी आहे ती थंड झाली आहे. आता ही डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये सर्व डाळ काढून इथे मी अशा प्रकारे बारीक करून घेतली आहे. तर डाळ जी आहे ती जास्त आपल्याला बारीकही करायची नाही, जाड रवा असतो त्याप्रमाणे इथे ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. सर्व डाळ जी आहे ती बारीक करून तयार आहे. आता आपण हलवा बनवून घेऊया. हलवा बनवण्यासाठी कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी मीडियम ठेवली आहे. सुरुवातीला कढईमध्ये ॲड करत आहे 4 चमचे तूप. तूप गरम झाले की यामध्ये ॲड करत आहे 2 चमचे बेसन पीठ. ॲड केलेले सर्व बेसन पीठ या तुपामध्ये लालसर रंग येईपर्यंत भाजून घेत आहे. हलव्यामध्ये बेसन पीठ वापरल्यामुळे हलवा तयार झाल्यानंतर या हलव्याला मस्त असा एक सुगंध येतो, तसेच हलव्याला कलर खूप छान येतो, हलव्याचे टेक्स्चर एकसारखे बनले जाते. तर इथे पाहू शकता बेसन पीठ जे आहे ते लालसर रंगावरती छान असे भाजले गेले आहे. आता यामध्ये ॲड करत आहे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेली मुगाची डाळ. सर्व मुगाची डाळ यामध्ये ॲड केल्यानंतर आता ही या तुपामध्ये एकजीव होईपर्यंत इथे मिक्स करून घेत आहे. तर इथे आपल्याला ही डाळ जास्त वेळ आता भाजायची नाही आहे, कारण सुरुवातीलाच आपण 3 ते 4 मिनिटे तुपामध्ये ही डाळ भाजून घेतली आहे.
1 मिनिटभर ही डाळ व्यवस्थित अशी परतवून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे 2 वाटी गरम पाणी. ज्या वाटीने मुगाची डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीचे प्रमाण घेऊन यामध्ये ॲड केले आहे 2 वाटी गरम पाणी. ॲड केलेले सर्व पाणी यामध्ये व्यवस्थित असे इथे मी मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही ते पाहू शकता सर्व पाणी जे आहे ते या डाळीने शोषून घेतले आहे. सतत याला व्यवस्थित असे मिक्स करत आता ही डाळ इथे मी परतवून घेतली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी याचा घट्ट असा गोळा तयार झाला आहे. आता यामध्ये ॲड केले आहे अर्धी वाटी तूप. तर इथे तुम्ही तूप पाहू शकता वाटीमध्ये अर्धी वाटी तूप वापरले आहे, अर्धी वाटी तूप वाटीमध्ये शिल्लक आहे. ॲड केलेले सर्व तूप या डाळीमध्ये व्यवस्थित असे इथे मी मिक्स करून घेत आहे. 2 ते 3 मिनिटे सर्व तूप जे आहे ते पूर्णपणे या डाळीमध्ये एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतले आहे. जोपर्यंत हाताला हे मिश्रण सेल असे लागत नाही तोपर्यंत हे मिश्रण इथे परतत राहायचे आहे. सर्व तूप या डाळीमध्ये एकजीव झाले आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता यामध्ये ॲड करत आहे आपण जे सुरुवातीला दूध घेतले आहे ते सर्व दूध जे आहे ते एकदम यामध्ये ॲड केले आहे. आता हे दूध जे आहे ते इथे मी या डाळीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. याच्या सर्व तयार झालेल्या ज्या गाठी आहेत ते इथे फोडून घ्यायच्या. दूध व्यवस्थित असे मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता दुधामुळे या हलव्याच्या मिश्रणाचा कलर जो आहे तो सफेद असा तयार झाला आहे. तसेच हे मिश्रण इथे पातळ असे तयार झाले आहे. तर आता इथे सतत असे मिक्स करत गॅसच्या मीडियम फ्लेमवरती हे मिश्रण इथे मी आटवून घेत आहे. मिश्रण थोडेसे असे आटले गेले की यामध्ये ॲड करत आहे शिल्लक राहिलेल्या अर्धी वाटी तूप. 2 चमचे वगळता बाकीचे सर्व तूप यामध्ये ॲड केले आहे. इथे तुम्हाला प्रश्न पडला असेल की फक्त अर्धी वाटी तुपामध्ये इथे मी तुम्हाला हलवा बनवून दाखवणार होते, परंतु 2 चमचे वगळता पूर्ण 1 वाटी तूप या मिश्रणामध्ये मी ॲड केले आहे. तर या प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तूप पूर्णपणे एकजीव होईपर्यंत या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतले आहे. यानंतर यामध्ये ॲड केले आहे 1 वाटी साखर तसेच 1 चमचा विलायची पावडर. ॲड केलेली साखर तसेच विलायची पावडर या मिश्रणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून हे मिश्रण मी ते 3 ते 4 मिनिटे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती सतत असे मिक्स करत आटवून घेतले आहे. मिश्रण इथे आटले गेले आहे. साखरेमुळे इथे पाहू शकता कलर जो आहे तो या मिश्रणाचा बदलला गेला आहे. आता यामध्ये ॲड करत आहे 2 चमचे केशर सिरप. तर इथे मी सिरप ॲड केले आहे. तुम्ही इथे केशराच्या काड्या दुधामध्ये भिजून ॲड करू शकता. जर तुमच्याकडे सिरप नसेल तसेच केशरही नसेल, नाही ॲड केले तरीही चालेल. ॲड केलेले सर्व सिरप या मिश्रणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून हे मिश्रण मी ते एकसारखे असे परतवून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण जसजसे मी परतत जाईल तसतसे याचे तूप जे आहे ते रिलीज होण्यास सुरुवात झाली आहे. ॲड केलेले सर्व तूप जे आहे ते इथे हळूहळू रिलीज होण्यास सुरुवात झाली आहे. तर इथे मुगाच्या डाळीचा हलवा बनवण्यासाठी थोडी मेहनत जास्त लागते, परंतु असे म्हणतात ना मेहनतीचे फळ जे आहे ते नेहमीच गोड असते. तसेच जास्त मेहनत केल्यामुळे इथे आपला मुगाच्या डाळीचा हलवाही मस्त असा गोडसर खाण्यासाठी तयार होतो.
तर इथे पाहू शकता सतत असे मिक्स करत इथे मुगाचा डाळीचा हलवा जो आहे तो मी इथे तयार करून घेतला आहे. मस्त असा तयार झाला आहे. याचा कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता. तसेच तुम्ही इथे पाहू शकता याचे तूपही इथे रिलीज झाले आहे. तर आता यामध्ये ॲड करत आहे ड्रायफ्रूट्स. तर इथे ड्रायफ्रूट जे आहे हे जे रिलीज झालेले तूप आहे या तुपामध्येच इथे मी भाजून घेत आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करू शकता. तुपामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आता या हलव्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे ती आता इथे मी बंद केली आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मस्त असा गोडसर आपला मुगाच्या डाळीचा हलवा जो आहे तो खाण्यासाठी तयार झाला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती प्रमाणामध्ये तूप जे आहे ते रिलीज झाले आहे. तर इथे हा मुगाचा डाळीचा हलवा बनवण्यासाठी मेहनत जी आहे ती थोडी जास्त अशी लागते. आता इथे तुम्ही पाहू शकता आपण एक वाटी साजूक तूप घेतले होते, त्यामधील फक्त 2 चमचे तूप जे आहे ते वाटीमध्ये शिल्लक आहे. तर इथे पाहू शकता हलव्याला जे तूप रिलीज झाले आहे ते सर्व तूप जे आहे ते या वाटीमध्ये मी काढून घेत आहे. वाटीमध्ये तूप काढून घेतल्यानंतरही इथे पाहू शकता 3 ते 4 चमचे तूप जे आहे ते कढईमध्ये तसेच शिल्लक आहे. तर इथे पाहू शकता पूर्ण अर्धी वाटी तूप जे आहे ते हलव्याला रिलीज झालेले आहे. तर अशा प्रकारे फक्त अर्धी वाटी तूप वापरून इथे मस्त असा आपला मुगाच्या डाळीचा गोडसर असा हलवा खाण्यासाठी तयार झाला आहे. पाहू शकता याचा कलर किती छान दिसत आहे, तसेच टेक्स्चरही खूप छान असे दिसत आहे. थंडीमध्ये हा मुगाच्या डाळीचा हलवा जो आहे तो आवर्जून लग्नामध्ये, कार्यक्रमांमध्ये बनवला जातो. तर फ्रेंड्स, ही एक मस्त अशी recipe आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी. तर नक्कीच घरी बनवा व कमेंटद्वारे मला तुमचा अनुभव जरूर कळवा. या recipe साठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर फ्रेंड्स, ही recipe जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा. तसेच recipe आवडली असल्यास कमेंट करून मला जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.